Majha Solapur news channel.
पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनवर बोर मारून 16 दशलक्ष लिटर पाण्याचे व सार्वजनिक मालमत्तेचे 8 लाख रुपयाचे नुकसान करून विद्रुपीकरण केल्याप्रकरणी एका हॉटेल चालकावर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील यावली शिवारात घडली. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर यावली शिवारात हॉटेल साई सिद्धेश्वर आहे. सदर हॉटेलच्या चालकाने उजनी ते सोलापूर जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनवर बोर मारून 16 दशलक्ष लिटर पाण्याचे तसेच सार्वजनिक मालमत्तेचे 8 लाख रुपयाचे नुकसान करून त्याचे विद्रुपीकरण केले. तसेच पाण्याची दिशा बदलून त्याची आगळीक केली. धनादेश अनादर प्रकरणी दंडासह 1 वर्षाची शिक्षा. या प्रकरणी सतीश वसंतराव एकबोटे, वय 54, सहाय्यक अभियंता, पाणीपुरवठा विभाग, सोलापूर महानगरपालिका, राहणार सोलापूर यांनी मोहोळ पोलिसात फिर्याद दिली आहे. तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.